आहे आणि हे पक्ष मजबूत करण्यासाठी किंवा आमच्या पक्षाच्या ज्या राहिलेल्या जबाबदाऱ्या आहेत त्या जबाबदाऱ्या वाटप करण्यासाठी तर याच्यासाठी ही हा दौरा आहे.
आगामी निवडणुका बघता जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका असेल, महायुतीमध्ये लढत होईल का?
आता चार महिन्यामध्ये ह्या निवडणुका येतील, नगरपालिका महानगरपालिकेच्या निवडणुका येतील, परंतु यामध्ये वरिष्ठ आमचे वरिष्ठ जसे आदेश देतील, युती करा तर युती करू, ते म्हणतील व्यक्तिगत सेपरेट लढा तर सेपरेट लढू, पण वरून आदेश आला त्याप्रमाणे आम्ही खाली काम करणार आहोत.
एकंदरीत भारतीय भारतीय जनता पार्टीतर्फे या ठिकाणी भांडे वाटपच्या ठिकाणी डंका फार जोरात सुरू आहे. अ, त्याच्या माध्यमातून या ठिकाणी राजकारणाची धुरा म्हणजे निवडणुकी पाहता या ठिकाणी प्रचार सुद्धा त्या ठिकाणी केला जातो. काय सांगाल?
तसं पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे महायुतीचे आमदार मंत्री असतील, हे भांड वाटपाच्या माध्यमातून पक्षाची नोंदणीसुद्धा करता येत असं आम्हाला दिसलं. परंतु हा शासनाचा पैसा आहे, शासनाची ही योजना आहे. आपण कोणी जर जर मागणी केली कामगार कल्याण कार्यालयाला तर आपल्यालाही ते त्याचा लाभ मिळू शकतो आणि जर मिळणार नाही त्याच्यासाठी आम्ही बांधील आहोत.
पण ते म्हणतात की भारतीय जनता पार्टीने आणलेली सर्व संपूर्ण ही योजना आहे.
नाही, भारतीय जनता पार्टी किंवा कोणताही पक्ष ही सरकारची योजना चालवत नाही. पैसा हा सरकारचा असतो, योजना ही सरकारची असते. जरी त्यांनी विधानसभेमध्ये किंवा कुठे काही ठराव केला असेल, परंतु हा पैसा जनतेचा आहे, सरकारचा आहे आणि ही योजना जनतेसाठी आहे.
बरं, भुसावळ संदर्भात काय सांगाल?
भुसावळमध्ये आता आम्ही आगामी निवडणुकीसाठी आम्ही आता लागलेलो पक्षबांधणीसाठी जे जे इच्छुक उमेदवार आहेत त्याची आम्ही चाचपणी करणार आहोत आणि एक चांगल्या ताकदीने भुसावळ नगरपालिका आम्ही लढणार आहोत.
एकंदरीत पाहिलं भुसावळ शहरामध्ये दीपक धांडे या ठिकाणी प्रभावशील ठरले जात होते, पण त्यांनी शिंदेगटात प्रवेश केलेला आहे. तर कमकुवत या ठिकाणी म्हटलं जात आहे की कमकुवत फळी झालेली आहे आपली या ठिकाणी.
हे पहा, आता जे उडाले ते कावळे, राहिले ते मावळे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा मोजक्या मावळ्यांवर विविध किल्ले काबीज केले, त्याप्रमाणे भुसावळ सुद्धा आम्हाला काबीज करायचे आहे.
भुसावळ नगरपालिकेच्या विषयात जर आपण पाहिलं त्या ठिकाणी उमेदवार नगरपालिकेमध्ये रिंगणात असतील का?
हो, निश्चितच.
अच्छा, नगराध्यक्ष?
ते आता किती आणि कोण इच्छुक आहेत आणि कोण निवडून येऊ शकतो या सर्व क्रायटेरिया बघितल्यानंतर उमेदवार आमचे पक्षश्रेष्ठी या ठिकाणी ठरवतील.
ओके.